नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात पूर्ववैमनस्यातून साईड नंबर 102 परिसरात भर दुपारी झालेल्या हल्ल्यात एका तरुणाच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून त्याला गंभीर जखमी करण्यात आले. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे बनले आहे. खून, मारामारी, खुनाचा प्रयत्न, चोरी अशा घटना ताज्या असताना शहरातील साईट नंबर 102 परिसरात भर दुपारी मंगेश उर्फ रविराज जनार्दन कांबळे, वय वर्ष 30, राहणार साईट नंबर 102 या तरुणाच्या डोक्यात लोखंडी रॉड घालून त्याला गंभीर जखमी करण्यात आले. दरम्यान मंगेश कांबळे आणि संबंधित अल्पवयीन मुलांमध्ये महिन्याभरापूर्वी किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या जुन्या वादाच्या रागातून अल्पवयीन मुलाने शनिवारी मंगेश यांना घरी जात असताना अडवले. आता तुला सोडत नाही असे म्हणत त्याने लोखंडी रॉडने डोक्यावर वार केला. या हल्ल्यात मंगेश कांबळे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. या त्यांच्या प्रकृतीवर डॉक्टरांकडून उपचार सुरू आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तत्परता दाखवत अल्पवयीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कोळेकर करत आहेत.